माता पार्वतीने भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी आणि पती रूपाने प्राप्त करण्यासाठी केलेले व्रत म्हणजे हरितालिका व्रत. आणि तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका आणि मिळालेला पती दीर्घायुषी आरोग्यवान होऊन आपल्याशी अनुकूल व्हावा म्हणून सुवासिनी हे व्रत करतात. पुढील जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात. अशी ही दिव्य हरितालिकेची कहाणी कथा आपण श्रवण करत आहोत. ही कथा जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. एके दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती कैलास पर्वतावर बसलेले होते. तेव्हा माता पार्वतींनी भगवान शिवांना विचारलं, महाराज, सर्व व्रतांमध्ये चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे देवी, जसा नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवतांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावरती केलंस आणि त्याच पुण्याईनं तुम्हाला प्राप्त झालीस. तेव्हा भगवान शंकर या व्रताबद्दल सांगू लागले. ते म्हणाले, हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून खूप मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझ्या श्रम पाहून तुझ्या पित्याला फार दुःख झालं आणि अशी ही कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यामध्ये तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांना येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुमची कन्या आता उपवर झाली आहे, ती आपण विष्णूंना द्यावी. तेच तिचे योग्य पती आहेत आणि त्यांनीच मला तुमच्याकडे मागणी करायला पाठवले आहे आणि म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला फार मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. त्यानंतर नारद तेथून विष्णूंकडे आले. त्यांना ती हकीकत कळवली आणि आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावरती तुझ्या पित्यानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण तुला विचारलं. तेव्हा तू सांगितलंस की महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही आणि असा हा माझा निश्चय आहे. आणि असं असून माझ्या पित्यानं मला विष्णूंना देण्याचं कबूल केलं आहे. आता ह्याला उपाय काय करावा?
मग तुला तुझ्या सखीनं घोर अरण्यामध्ये नेलं. तिथं गेल्यावरती एक नदी दृष्टीला पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेमध्ये जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस. त्याची तू पूजा केलीस. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. रात्री जागरण केलंस आणि त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागायला सांगितला. तेव्हा तू म्हणाली की तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय माझी दुसरी कोणतीही इच्छा नाही. त्यानंतर मी ती गोष्ट मान्य केली आणि मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यामध्ये तुझे पिता त्या ठिकाणी आले. त्यांनी तुला इकडे पळवून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलास देण्याचं कबूल केलं आणि तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले आणि अशा या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. या व्रताला हरतालिका किंवा हरितालिका व्रत असं म्हणतात. या व्रताचा विधी अशा प्रकारे आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करावायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतींसह महादेवांचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी वाचावी किंवा श्रवण करावी. रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्मांचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्मांपर्यंत त्या वंध्या होतात. दरिद्र येतं, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावरती सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. अशी ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गायीच्या गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण होत आहे. आणि याचबरोबर कहाणी हरितालिकेची या ठिकाणी समाप्त होत आहे. ही कहाणी, ही कथा जास्तीत जास्त शेअर अवश्य करा. धन्यवाद.